नमस्कार, माँ की रसोई या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहोत, तर चला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत मटण मसाला. मटण मसाला बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण इथं घेतले. तर हे बघा, हे असं साहित्य आहे. तेजपत्ता, काळं फूल म्हणजे दगडफूल आणि खसखस, धणे, थोडीशी हरभऱ्याची डाळ, 2-3 लवंगा, मिरे आणि थोडंसं तेजपत्ता वगैरे आपण इथं घेतलेला आहे. आणि आपण आता हे मसाले सर्व भाजून घ्यायचे. आपण काही मसाले कापूनसुद्धा घेतले होते. तर दोन प्रकारचे मसाले आपण इथं घेतोय, एक ओले आणि एक सुके म्हणजे गरम मसाले. तर आपण हे गरम मसाले सगळे आता तव्यावर भाजून घेणार आहोत. आणि त्याच पाठोपाठ आपण ओले मसाले म्हणजेच कांदा, टोमॅटो आणि खोबरं हे सुद्धा भाजून घेणार आहोत तव्यावर छान. तर हे बघा, धने मी भाजून घेतले आता इथे. आता ही हरभऱ्याची डाळ आहे, हे घट्टपणा येण्यासाठी हरभऱ्याची आणि त्यात थोडीशी अशी मुगाची डाळ घातलेली आहे, अगदी किंचितशी. आणि 2-3 थेंब तेल टाकून आपल्याला हे तव्यावर भाजून घ्यायची आहे. तेलाने लवकर भाजलं जातं आणि खमंग आणि खरपूस भाजले जाते डाळ आणि मसालेसुद्धा, म्हणून 2-3 थेंब तेल टाकून आपल्याला मसाले आणि डाळी वगैरे भाजून घ्यायच्या. हे थोडेसे शेंगदाणे मी त्याच्यामध्ये घालते. जसं डाळीने घट्टपणा येतो तसं शेंगदाणे त्याला तेलकटपणा आणि चवही छान येते, घट्टपणासुद्धा येतो, म्हणून थोडेसे शेंगदाणे ऐवजी तीळसुद्धा तुम्ही वापरू शकता आणि खसखस. आता हे छान भाजून घ्यायचं आणि नंतर काढून घेऊया. नंतर आपल्याला ओले मसाले भाजायचे आहेत. तर हे बघा, छान भाजले आपला तर मसाला खरपूस हा काढून घेतला. आणि आता खोबरं भाजून घेऊया. 2-4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, जास्त तिखट असेल तर कमी घ्या तुमच्या आवडीप्रमाणे. कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजल्यानंतर आपल्याला आता टोमॅटोही छान भाजून घ्यायचं आहे तव्यावरती. टोमॅटो भाजून घेतला म्हणजे त्याची चव छान लागते मग. आणि टोमॅटो भाजताना त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अद्रकचे तुकडे टाकायचे करून, ते सुद्धा टमाटेसोबत भाजून घ्यायचे आपल्याला.
आणि एक लसणाचा गाठा सोलून तो पण आपल्याला याच्यासोबत भाजून घ्यायचा आहे थोडासा. मसाल्यामध्ये लसण घातला म्हणजे चव छान येते. आणि ह्या आहेत 7-8 हिरव्या मिरच्या छोट्यावाल्या, तर त्या आपण भाजून घेतल्या थोड्याशा. आणि हा मसाला आता आपण मी पहिले गरम मसाला बारीक करून घेतला होता आणि आता ओला मसाला त्यात टाकून बारीक करून घेते. कांदा, टोमॅटो, खोबरं वगैरे आणि हा बारीक करून घेतला. हे बघा किती छान मसाला तयार झाला. जर तुम्हाला हा खूप दिवस टिकवायचा असेल तर या मसाल्यामध्ये पाणी नाही घालायचं, सुकाच काढायचा, म्हणजे तो खूप दिवस टिकतो फ्रीजमध्ये, 15 दिवस 20 दिवस राहतो तो. आणि असा ओला मसालाही 15 दिवस राहतो डब्यामध्ये स्टोअर करून ठेवला तर. त्यामध्ये थोडंसं हळद, मीठ आणि लाल तिखट घालून घेतलं आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.